मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने सोमवारी पैठण बंदची हाक दिली होती. या हाकेला प्रतिसाद देत पैठण शहर व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळलाय.
यावेळी पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवरील सह्याद्री चौकात दोन तास भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे रस्त्यावर दोन्ही बाजूने वाहतूक खोळंबल्याने वाहन चालकास प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. यावेळी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री चौकात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहर बंद असले तरी शाळा आणि महाविद्यालय सुरळीत सुरू होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.
जोपर्यंत मनोज दादा सांगत नाहीत तोपर्यंत कोणी हटणार नाही, त्यामुळे घाबरायचं नाही. आणि प्रशासनाला सातत्याने आमची विनंती राहिलेली आहे की मराठ्यांनी कायदा हातात घेतलेला नाही, कायदा हातात घेणार नाहीत, पण कायदा बनवण्याची ताकद पण मराठ्यात आहे. येणारी सत्ता उठून पुन्हा कायदा तयार करू, लक्षात ठेवा. ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले शंभर टक्के गुन्हे मागल घेऊ आम्ही, ते बी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही घाबरू नका गुन्हे दाखल झाले तर. पांचासारखे हिजडासारखे मराठ्यांनी मागे मागे पळू नका. जेव्हा पोलीस स्टेशनला जायची वेळ असते तेव्हा दोनशे हात असतात आणि जेव्हा सहाय्य करायची वेळ असते तेव्हा पन्नास असतात. लक्षात ठेवा, घाबरू नका. तुम्हाला काय नोकऱ्या लागणार नाहीत, नोकऱ्या आपल्या पुढच्या पिढीसाठी पाहिजेत.
तालुक्यातल्या गावागावातून लोक इथे जमा झालेले आहेत. याचा अर्थ शासनाने लक्षात घ्यायचा आहे की पैठण तालुका ही फक्त झलक आहे, ये तो सिर्फ झाकी है, महाराष्ट्राची अभी बाकी है. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने घ्यावं, नसता येणाऱ्या इलेक्शन मध्ये घरी जायची रस्ता धरावी, ही आमची आग्रहाची विनंती आहे. मराठ्यांना हलक्यात घेऊ नका.
मराठा संघर्ष नेता मनोज जरांगे पाटील गेल्या तेरा दिवसापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून पैठण येथील सर्व मराठा सकल मराठा बांधवांनी भव्य असं रास्ता रोको आंदोलन करून शांततेच्या मार्गाने आंदोलन करून या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. तसेच पैठण शहर सुद्धा आज कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत काही या ठिकाणी मराठा बांधव, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस. या सात दिवसानंतरही येण्याच्या कातडीच्या सरकारला जाग यायला तयार नाही.
या सरकारला आज मी येथे एक अशी चेतावणी देऊ इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर मनोज पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, त्यांच्या मागण्याला मंजुरी द्यावी, अन्यथा हे आंदोलन कोणत्या थराला जाईल हे सांगता येत नाही. त्यांचा राजकारण करण्याचा विचार आहे, त्यांचा आचारसंहिता लावण्याचा विचार आहे, तर मराठा समाजाचा त्यांना गोळा लावण्याचा विचार आहे. मित्रांनो, आज मनोज पाटलाच्या जर केसाला धक्का लागला तर महाराष्ट्रात मराठा ही जात घडवणारी आहे, पण तिला बिघडवायला दोन मिनिटंही सुद्धा लागणार नाही.